तुम्ही मला वाटतंय सुरुवातीपासून या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत आपण जर ओरिजिनल जी आर वाचला तर आम्ही दहा वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून त्याच्यातच ज्या अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाच्या आहेत त्यांनाच हा लाभ मिळ मिळणार म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल जी आर वाचला तर आपल्याला लक्षात येईल मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला जो आम्ही निर्गमित केलेला आहे जो काही ओरिजिनल जो जी आर आहे त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतना लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत किमान पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नवो शेतकरी मधून मिळतात आणि पाचशे त्यांना लाडकी मिळत मिळतात आणि याच्यामध्ये काही नवीन नाही आहे हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी तेहतीस लक्ष महिला होत्या त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाही आहे आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ अभिमान आहे की महिला व बालविकास विभागाअंतर्गत महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जी ही योजना आपण महत्वाकांक्षी आणली त्याच्या पहिल्या टप्प्यातील वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते पार पडला माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई असतील इतर सर्व सन्मान्य आमदार असतील आशिषजी असतील त्याचबरोबर विभागाचे सचिव आयुक्त इतर सर्व अधिकारी असतील आणि नागपूरचे सुद्धा सन्मान्य जिल्हाधिकारी आयुक्त यांनीसुद्धा सगळ्यांनीच ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यामध्ये आम्हाला मदत केली आणि आज साधारणपणे अकराशे पात्र लाभार्थ्यांचे अर्ज हे आपल्याला नागपूर शहरातून प्राप्त झालेले आहेत आमचं उद्दिष्ट दोन हजार रिक्षांचं आहे आणि आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते आपण जो हा पहिला वितरण सोहळा जो पार पडलेला आहे मला खात्री आहे की यातून अधिकाधिक महिला या पुढे येतील अर्जसुद्धा करतील आणि या ज्या पिंक ई रिक्षा आहेत या आपण जिथे प मेट्रोची सुविधा आहे किंवा जिथे विमेन हॉस्टेल्स आहेत किंवा प इंडस्ट्रीज जास्ती प्रमाणामध्ये आहेत किंवा ज्या पब्लिक प्लेसेस आहेत इथे आपण अधिकाधिक त्या उपलब्ध करून देणार आहोत पर्यटनाच्या ठिकाणीसुद्धा उपलब्ध करून देणार आहोत आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की एअरपोर्ट जिथे आहेत तिथेसुद्धा ही सुविधा ही उपलब्ध करून देण्यात यावी जेणेकरून अधिकाधिक महिलांना रोजगार मिळेल पण त्याचबरोबर महिला ज्या प्रवास करतील त्याच्यातून त्यांनाही आणखी सुरक्षता त्याच्यातून जाणवेल आणि आज ज्या ज्या महिलांना ज्या पहिल्या टप्प्यामध्ये या पिंक ई रिक्षाच्या लाभार्थी ठरलेल्या आहेत आमच्या सगळ्यांच्याच वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ई रिक्षा वाटप होणार आहे किती ई रिक्षा वाटप या योजनेच्या माध्यमातून राज्यभर साधारणपणे सगळ्यात ज्या महानगरपालिका आहेत तिथे आपण ह्या पिंक ई रिक्षा ज्या आहेत त्या उपलब्ध करून देणार आहोत आणि आम्ही पुढच्या सहा महिन्यामध्ये किमान पाच हजार किमान म्हणजे वर्षामध्ये तर दहा हजारचं उद्दिष्ट आहे पण किमान पाच हजार ई रिक्षा ज्या आहेत त्या पहिल्या या सहा महिन्याच्या टप्प्यामध्ये आम्ही महानगरपालिका क्षेत्रामध्ये उपलब्ध करून देत आहोत उद्या पुण्याला अजितदादांच्या हस्तेसुद्धा वितरण सोहळ्याचा कार्यक्रम आहे त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये ज्या ज्या महानगरपालिका आहेत जिथे पात्र अर्ज आलेले आहेत तिथे सुद्धा आदरणीय तिथले पालकमंत्री असतील विभाग म्हणून मी असेन किंवा राज्यमंत्री मेघनाताई असतील ते कार्यक्रम होणार आहेत आम्ही कोल्हापूरमध्ये सुद्धा आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि तिथले पालकमंत्री असतील प्रथा यांच्या समावेश तिथं सुद्धा आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजन हे आम्ही करत आहोत त्यामुळे साधारणपणे या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला किमान चार ते पाच हजार पिंक रिक्षा ज्या आहेत त्या राज्याच्या मोठमोठे मुट जे शहर आहेत महानगरपालिका तिथे आपल्याला पाहायला मिळते उद्धव ठाकरे मला वाटतं आमच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी त्या संदर्भातल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या दिलेल्या आहेत त्यामुळे आम्ही अधिक काही त्याच्याबाबत बोलणं राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती ते तटकरे राज्यमंत्री मेघनाथे बोर्डीकर मंचावर उपस्थित असलेले आपले सन्मान्य आमदार संदीपजी जोशी आशिषजी देशमुख मेश्रामसाहेब या ठिकाणी उपस्थित श्रावणजी हर्डीकर जी टनकर टन गुंडे मॅडम आणि विशेषतः या विभागाचे सचिव श्री अनुप कुमार यादवजी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या लाभार्थी भगिनींनो मला अतिशय आनंद आहे की पिंक ई रिक्षा ही जी योजना या मारी मारी या हो विकास या विभागाच्या माध्यमात नागपूरचं पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपण करतो आहोत मी आमच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई आणि राज्यमंत्री मेघनाताई आणि तसेच सचिव अनुप कुमार यादव या तिघांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आणि आता जसं सा अदितीताईंनी सांगितलं की अकराशे अर्ज आलेले आहेत आणि एकूण भविष्यामध्ये नागपुरामध्ये दोन हजार आमच्या भगिनींना पिंक ई रिक्षा आपण देणार आहोत पिंक ई रिक्षा देण्याच्या पाठीमागच्या दोन भूमिका आहेत एक महिला सशक्तीकरणाचा जो आमचा अजेंडा आहे त्या अजेंड्याचा भाग म्हणून जशी लाडकी तशीच ही पिंक ई रिक्षाची योजना देखील आपण सुरू केली त्यातनं आमच्या बहिणींना आपल्या आम पायावर उभं राहता आलं पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्याचसोबत महिलांना विशेषतः ज्या कामकाजी महिला, काम का महिला आहेत यांना प्रवास करताना सेफ वाटलं पाहिजे सुरक्षित दृष्टीने त्यांना एक अतिशय सेफ ऑप्शन म्हणून आमच्या भगिनीच ज्या रिक्षा ऑपरेट करतात अशा रिक्षा त्या ठिकाणी जर वापरता आल्या तर अनेक वेळा जी काही एक मनात भीती असते किंवा सुरक्षिततेच्या संदर्भात एक प्रश्न असतो तो, तो राहणार नाही याही दृष्टीनं ना ही रिक्षा अत्यंत महत्त्वाची आहे ही देखील अतिशय आनंदाची बाब आहे की ही रिक्षा जी पी एस एनेबल्ड आहे ही ई रिक्षा असल्यामुळे कुठलंही प्रदूषण करणार नाही आहे याला गुलाबी रंग दिला याचा वेगळेपणा हा उठून दिसणार आहे त्यामुळे महिलांद्वारा महिलांकरता संचालित अशा प्रकारची रिक्षा याचा अर्थ याच्यामध्ये पुरुषांनी बसू नये असं नाही आहे सगळ्यांकरताच आपण पण प्रामुख्याने महिलांकरता सेफ्टी म्हणून आपण ही जी काही ई रिक्षा आहे ती या ठिकाणी दिलेली आहे आणि आज मेट्रोसोबत देखील एक करार होतो आहे ज्यामुळे मेट्रो स्टेशन्सवर फिडर सर्व्हिस म्हणून या ई रिक्षा त्या ठिकाणी ठेवता येतील त्यातनं एक अशोर्ड अशा प्रकारचं रोजगार हा आमच्या भगिनींना या आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगला हा कार्यक्रम आहे आणि अदिती त्यांनी जे सुचवलं की पर्यटनाच्या स्थळांवर किंवा इतरही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या फिडर सर्व्हिसेसची आवश्यकता आहे तिथे पिंक ई रिक्षाला प्राधान्य देण्यात यावं तर मी निश्चितपणे तशा प्रकारच्या सूचना या परिवहन विभाग असेल किंवा पर्यटन विभाग असेल या दोन्ही विभागांना देईल आणि अशा सगळ्या ठिकाणी पिंक ई रिक्षांना आपण एक प्रकारे प्राधान्य कसं देता येईल हा प्रयत्न करू आज आमच्या ज्या भगिनींना पिंक रिक्षा मिळत आहेत त्यांचं सर्वांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो चांगल्या प्रकारे जसं तुम्ही घरसंसार चांगला चालवता तशी रिक्षाही चांगली चालवा सेफली चालवा सगळ्यांना सुरक्षित ठेवा आणि करून आपल्या संपूर्ण कुटुंबाला हातभार लावा अशा प्रकारच्या शुभेच्छा आमच्या या सगळ्या बहिणींना मी देतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये महिला व बाल विकास विभागाने आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद ज्यांना आपण चावी वितरित केली आहे अशा महिलांमध्ये त्यांनी दे कृपया एका ग्रुप फोटो करता व्यासपीठाच्या समोर येऊन उभं हवं सोबतच व्यासपीठावर युतीच्या सरकारच्या अतिशय महत्वाकांक्षी योजना म्हणजे पिंक रिक्षा योजना आणि या योजनेच्या प्रथम रिक्षा वाटपाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी इथे उपस्थित असणारे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई व्यासपीठावर उपस्थित असणारे विभागाचे सचिव विभागाचे आयुक्त त्याचबरोबर इथे उपस्थित असणारे सन्मान्य जिल्हाधिकारी सन्मान्य सर्व इथे उपस्थित असणारे पत्रकार ज्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते आलेल्या आमच्या सर्व लाभार्थी भगिनी आलेले सर्व सन्मान्य पदाधिकारी महायुतीच्या उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी आलेले सर्व नागरिक जमलेले बंधू आणि भगिनींनो आज विभाग म्हणून आम्हा सर्वांसाठीच एक अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे की पिंक रिक्षा ही योजना ही अतिशय महत्वाकांक्षी योजना केली आणि साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात एकूण एक वर्षाच्या कालावधीमध्ये दहा हजार पिंक रिक्षांचं वाटप हे आपण त्या ठिकाणी त्याची योजना ही आखली आणि आज जवळपास पाच पेक्षा अधिक हे आपल्याला त्याचे अर्ज आलेले आहेत आणि नागपूर शहरामध्ये दोन हजार पिंक रिक्षा महिलांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आपण आपल्या मुख्यमंत्री मोदयांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहोत आणि आप...